Hello, hi, good morning. मी पूनम अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो जस्ट आता दहा वाजलेले आहेत आणि विहान आत्ता उठलेला आहे. रात्री जवळजवळ तो दोन वाजता झोपला होता, म्हणजे अक्षरशः ना मला डोळ्यामध्ये इतकी झोप होती आणि तो झोपायला बघत नव्हता. तसं तो बारापर्यंत झोपून जातो, पण काल त्याला थोडासा हीटचा वगैरे त्रास होत होता, त्यामुळे त्यांना कुणालाच झोपू दिला नाही आहे. बरंच काय काय करू करून झोपवलं मग. आणि आता बघा आपण ब्रश करतोय, मला करायलाच देत नाही. त्याचं म्हणणं असतं की त्याला स्वतःलाच ब्रश करायचं असतं. आणि कसं छी व्यवस्थित कर ना पिल्लू. आणि विहानच्या दोन दातांच्या मध्ये ना थोडंसं मला आत्ता काल परवाच मी बघितलं थोडंसं किडल्यासारखं वाटायला लागलंय. आणि मी ब्रश करते म्हटलं तर मला करायला देत नाही. त्याचं असं चालू असतं की स्वतःलाच करायचं आहे म्हणून. आणि मग आता किडले तर काय करशील रे विहान, मग आता दात किडतील ना तुझे, मग मी मला ब्रश करायला दे ना, मी करून देते तुला छान छान. दे, मी करू का? नाही, त्याला किती जरी म्हटलं ना मी मी करते तर मला करायलाच देत नाही, तो स्वतःच. आंबट आहे, कोलगेट पण आंबट असतं का? खा खा, आंबट आहे तर. आणि काही असेल ना आंबट आहे म्हणतो आणि खातो. चल पटकन ब्रश करून घे. सो आता विहान लेट उठला आहे, त्यामुळे माझी बऱ्यापैकी सगळी कामं आवरलेली आहेत. खूप दिवसांनी अशी लवकर सगळी कामं आवरलेली आहेत आज. म्हणजे फरशीपासून कपड्यापासून सगळं झालेलं आहे. आता फक्त मला जे आहे ते विहानचं आवरायचं आहे. सो आता त्याला मस्त तोंड वगैरे धुवून घेते, फ्रेश करून घेते आणि त्याला खायसाठी आता दूधच देते. आणि थोड्या वेळाने मग भाकरी वगैरे खायला. आता काही ब्रेकफास्ट नाही तुला, हो ना? अरे नको चिची. हा, आपण आम्हाला झोपायला दिला नाहीस, आपण मात्र दहा वाजेपर्यंत झोपलास की छान. आम्हाला का झोपायला दिला नाहीस तू रात्री? हा, झोपायला का दिला नाहीस बरं मम्माला वगैरे? हा, का रडत होतास तू? झोप झोप आता, झोप झोप आता झोपतात का? का रडत होतास रे पिल्लू? हं? आणि मी विचारलं ना त्याला सकाळी की का रडत होतास विहान, का झोपायला दिला नाहीस म्हणून. हो मारले मारले म्हणून सांगतोय. कोणी मारलं तुला? कोणी मारलं? अरे अरे कोण मारतं विहानला? कोणी मारलं? नौटंकी खूप म्हणजे खूप नौटंकी करतो तो. मी एवढं मला व्हिडिओमध्ये कॅप्चर करता येत नाही. सो इथं विहान उठायच्या अगोदरच मी त्याचं दूध वगैरे गरम करून ठेवलं होतं, म्हणजे साधारण कोमट असं त्याला लागतं, जास्त थंड तो पित नाही. आणि विहानलाही मध्यंतरी गावी आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा थोडंसं चहामध्ये असं आम्ही जसं करतो ना तसं त्याला सवय लागत होती. पण मग मी तेव्हाच त्याच्या पुढ्यामध्ये चहा वगैरे पिणं पिणं हे सगळं कमी केलं होतं. आणि मग इथं पुण्याला पण आल्यापासून मग आम्ही शक्यतो ना तो झोपतो ना तेव्हा चहा वगैरे पितो. आणि संध्याकाळच्या टायमिंगला जरी आम्ही चहा वगैरे घेतला ना तरी त्याच्यासाठी मग दूध वगैरे असं देतो आम्ही. मध्यंतरी तो चहा चहा म्हणून मागायचा, पण आम्ही शक्यतो त्याच्या पुढ्यामध्ये चहा पिणं कमी केलं, नाही तर त्याला आत्ता एव्हानं म्हणजे खूप सवय लागली असती.
सो मला असं वाटतं की लहान मुलांच्या ना समोर चहा वगैरे पिणं आपणच थोडंसं कमी केलं ना की बरोबर मग ते हे होतात. आणि त्याला जेव्हा स्टार्टिंगला मी त्याचं breastfeeding कमी केलं होतं म्हणजे टोटली, तेव्हा मग तो त्यालाही हे दूध आवडत नसायचं. पण मग मी त्याला थोडीशी सवय लावली, दिवसातून दोन तीन टाईम नाही का ह्या दुधाची, अगदी थोडं का होईना पण प्यायची सवय लावली. त्यानंतर मग जेव्हा आम्ही गावी गेलो होतो ना तेव्हा इकडच्या दुधामध्ये आणि गावाकडच्या म्हणजे घरच्या दुधामध्ये खूप फरक असतो. सो गावाकडचं दूध थोडंसं छान लागतं, म्हणजे त्याच्यामध्ये काही एवढं पाणी वगैरे काही मिक्स नसतं, त्यामुळे मग तेव्हापासून तो छान असं दूध वगैरे हो प्यायला लागलेला आहे. आता पण इथं आला ना की कधी कधी नाही म्हणतो प्यायला, पण मी जास्त नाही देत त्याला. सकाळी आता जेव्हा उठतो ना तेव्हा त्याचे बदाम वगैरे खाऊन झाले की तेव्हा एक वाटी देते, आणि साधारण जेव्हा आम्ही संध्याकाळी चहा वगैरे घेतो त्या टायमिंगला एक देते. आणि जेव्हा त्या टायमिंगला जर त्याने नाही घेतला ना की मग झोपायच्या टायमिंगला असं देते. असं साधारण एवढंच दूध देते मी त्याला, कधी पितो कधी नाही. तर मग त्यामध्ये मी अजून तरी म्हणजे विहानला बोर्नविटा किंवा असं काही दिलं नाही, पण आपण एक खजूरची पावडर किंवा ड्रायफ्रूटची पावडर बनवून त्याच्यामध्ये घालून जर लहान मुलं पित असतील तर देऊ शकतो, तेही छान असतं. खजूरचे पावडरनं कसं थोडंसं गोड स्वीटमध्ये लागतं, त्यामुळे मग ते पितील. मी लास्ट टाइम ट्राय करायचं होतं मला, पण म्हटलं चला विहान नॉर्मली असं पितो ना, तर मग मी ती खजूरची पावडर किंवा ड्रायफ्रूटची पावडर असं दुधामध्ये घातली नव्हती, बाकी शिरा वगैरे बनवला तर त्यामध्ये घालते. सो चला आता विहान मस्त दूध पिलाय, आता त्याला थोडा वेळ छान खेळायला देते. आणि मग मी त्या मी जेव्हा भाजी भाकरी खाईन, आमचा नाश्ता काय असं सकाळचा नसतो, डायरेक्ट आम्ही भाजी भाकरीच खातो. दूध हवंय का? देते. तर मग हेच असतं. तर स्पेशल असं काही आम्ही नाश्ता बनवत बसत नाही, कधी वाटले पोहे उपमा वगैरे खायची इच्छा झाली तर मग बनवतो. सो साधारण हे असं असतं आमचं. आणि विहानला मी जास्त आता फोर्स करत नाही सकाळचा नाश्ता वगैरे, कारण मग तो दूध पिला की नंतर मी जेव्हा भाकरी खाते तेव्हा माझ्यासोबतच भाकरी वगैरे भरवते, आणि जर नाहीच खाल्ला तर मग थोडंसं वेगळं काहीतरी करून देते, किंवा मग शक्यतो ना मी चार पाचच्या टायमिंगला जसं त्याला दुसरं काहीतरी बनवून देते. माझं असं म्हणणं असतं की आपण रोजच्या भाजी भाकरी किंवा वरण भात दुपारी असताना तेच त्यांना खावं असं वाटतं मला. आणि कधी काय मग असं आठवड्यातून वेगळं काहीतरी असं म्हणजे संडेला वगैरे असं इडली डोसा हे गोष्टी मी बनवत असते. सो चला आता बरीच कामं मला हे असं बोलत राहिलं ना की मग खूप याच्यामध्ये चार पाच मिनटं जातात. आता बरीचशी कामं आहेत आज, ह्या गोष्टी थोड्याशा लवकर आटपल्या आहेत, त्यामुळे मला थोडासा मसाला जो आहे गावावरून आणलेला तो वगैरे सगळं करून ठेवायचा आहे. आणि विहानला थोडंसं विचार करते की थोडंसं लेट आंघोळ घालते. माझं असं म्हणणं आहे की त्यांना छान खेळावं आता, कसं रोज लवकर उठलं की थोडंसं टेरेसवरून त्याला फिरवून घेऊन येतात. आज लेटच उठलाय तर इथंच थोडंसं खेळू दे, मग जेवला वगैरे की आंबट आहे का नंतर मग त्याला आराममध्ये आंघोळ घालेल. मग आंघोळ घातली की नंतर दुपारी तो छान झोपेल. ही आंबट आहे, आंबट आहे का? काय आंबट आहे? हं?
दुधू आंबट आहे का गोड आहे? जर पटकन पिऊन घे. आणि शक्यतो मी त्याला मोबाईल किंवा टी व्ही हे दाखवत नाहीच हे करत, असंच थोडंसं खेळण्यामध्ये बिझी करतो आम्ही आणि मग हे करतो. कधी कधी येतो तो, आमच्याकडे नाही येत पण काकांकडे जाऊन म्हणतो की माऊ दाखव, माऊ दाखव दाखव म्हणतो, पण आम्ही शक्यतो टाळतो. अरे बाळा नाही काढायचं ते, कारण मग एकदा जर त्याला टी व्हीची किंवा मोबाईलची सवय लागली तर मग ऐकणार नाही म्हणून. हो ना, हो ना. आणि मला असं ना खरंच वाटतं विहानचं जेवढं मी लवकर breastfeeding बंद केलं ना ते खूप गरजेचं होतं, कारण आत्ता जर मी त्याचं बंद करायला गेली असते ना तर सहजासहजी मला तो बंद करायला दिलाच नसता. हो ना, हां, झाकण लावू का? सो सहजासहजी बंद करायला दिला नसता, कारण माझी बहीण आत्ता जेव्हा निर्विघ्नला ट्राय करते ना तेव्हा तो खूप त्रास देतो, म्हणजे रात्री अक्षरशः झोपायला वगैरे बघत नाही. काय बाळा राहू दे. सो मग मला असं वाटतं की जेव्हा त्यांना कमी कळतं ना तेव्हाच बंद केलेलं बरं असतं. आणि त्या मानाने विहान मला इतका काही त्रास दिला नव्हता. साखर काय हवं? बदाम देऊ का? हां बदाम देते. आणि सकाळी मुलांनी थोडंसं असं चांगलं हेल्दी खाल्लं ना की मग आपल्यालाही थोडंसं छान वाटतं. आणि त्याच्यासाठी मला आता विहानसाठी एक प्रोटीन बार बनवायचे आहेत, बघू आता कधी त्याच्यासाठी थोडंसं चॉकलेट्स वगैरे आणावे लागतील आणि मग मस्त विहानसाठी प्रोटीन बार वगैरे बनवून देते. आणि विहानचं मी बाहेरचं खाणं ना टोटली बंद केलंय. मध्यंतरी काय व्हायचं दिवाळीमध्ये वगैरे, आता काही घरामध्ये थोडंसं खायचं असायचं ना तर ते खाल्ल्यामुळे तो भाजी भाकरी वरण भात बिलकुल खात नसायचा. मग गेले पाच सहा दिवस झाले असेल, मला नको पिलू मी सकाळी खाल्लंय ना, अरे नको ना, पाच सहा दिवस झाले असेल की असं काहीच देत नाहीये. सकाळच्या आता जेव्हा हे खाल्ला मग भाजी वगैरे खाल्ला की थोड्या वेळाने फ्रुट्स वगैरे देते. सो नॉर्मली हे सगळं छान खायला लागलेलं आहे. थोडंसं फिरून आणलं ना की भूकही छान लागते आणि मग खातोय व्यवस्थित. नाहीतर मग ते बाकीचं थोडंसं स्वीट ह्या त्या गोष्टी खाल्ल्या ना की मग जेवायला बघत नाही. सो तर देवपूजा वगैरे केली आणि नाश्ता करत नसल्यामुळे थोडंसं लवकरच आता अकरा वाजलेत तर डायरेक्ट भाकरी वगैरे आम्ही खाऊन घेतो. सो मी माझ्याबरोबर नेहमी विहानला घेऊन बसते आणि असं दोघं मिळून आम्ही मस्त जेवण वगैरे करतो. अरे ही काय रिॲक्शन? मी खाते, तू पण खायचं. हां सावकाश. काकडीच तेवढं नाही खायचं पिलू, भाकरी पण खायची. ओके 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 का? सो इथं मस्त विहानची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तो आता स्वतःच्या स्वतः खेळत बसतो या ब्लॉग सोबत. हो छान छान, हळू. हां थांबलेच मी. हां विहू काय खाशील तू? ॲपल देऊ की डाळिंब देऊ? काय देऊ रे? काय खाशील पिलू? ॲपल हवं की डाळिंब हवं? काय विचारते रे मी विहू तुला? ॲपल देऊ की डाळिंब देऊ? नाही, त्याला स्वतःच्या खेळण्यामध्येच बिझी आहे तो. सो मस्त विहान आमचा एक दीड तास झोप घेऊन उठलेला आहे आता आणि त्याला ॲपल देते म्हटले तर ॲपल नको आहे, डाळिंब हवा आहे. विहान ना कपडे घाण करून घेतो खूप, त्याला दिलं स्वतःच्या हातामध्ये खायला तर म्हणून मग मी कसं होतं ना, नवीन जे पॅन्ट्स वगैरे असतात ना त्याच्यावरचे किंवा ड्रेसवरचे बघा डाळिंबाचे जे डाग असतात ना ते बिलकुल लवकर जात नाहीत. खूप वेळा विहानचे खूप साऱ्या नवीन पॅन्ट अशा झालेल्या आहेत की एकदा डाळिंबाचे डाग पडले ना की ते बिलकुल जायला निघत नाहीत. मग नवीन पॅन्टी परत त्या बाहेर यूजही करता येत नाहीत कुठं.
तर इथं मी weight loss साठी पावडर बनवत आहे. त्यासाठी मी इथं दोन चमच बडीशेप घेतलेला आहे, सोबतच दोन चमच मी इथं जिरं घेत आहे आणि त्यानंतर एक चमच मी इथं ओवा घेतलेला आहे आणि त्यानंतर एक इथं दालचिनी घेतलेलं आहे. सगळं घेऊन आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचं, जास्त हाय पण केलं तर पटकन जळू शकतं आणि लो फ्लेमवर हे छान जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायचं. आता आणि याची मिक्सरला पावडर बनवून घ्यायचं. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमच ही पावडर टाकून छान उकळून ते कोमट झाल्यानंतर प्यायचं. सकाळी अंशपोटी पिलं तर ह्याचा खूप पटकन फायदा पडतो. तर आता यामध्ये जर मेथी घातली तर खूपच कडवट लागतं, त्यामुळे मग मी काय करते, रात्री झोपताना जिरे, मेथी, ओवा, बडीशेप हे सगळं भिजत ठेवते आणि ते पाणी छान उकळून मी सकाळी पिते. आता हे जे बनवलं आहे हे मी संध्याकाळच्या टायमिंगला पिण्यासाठी बनवलेलं आहे. आता हे एवढं सगळं केलं तर मग चला म्हटलं आता मिक्सर वगैरे काढलंच आहे तर मग हा मसाला असता त्याची गरम पावडर जी आहे ती बनवून घेऊ म्हटलं. आता हा मसाला मी गावाकडून आणला होता आणि तो फक्त पन्नास रुपयामध्ये मी इतका सारा मसाला आणला होता. यामध्ये सगळेच मिक्स मसाले आहेत गरम मसाला बनवण्यासाठी. तर तो मी छान भाजून वगैरे घेतला. आणि लास्ट टाईमला कसं होतं ना, आपण प्रत्येक मसाले जर आणले ना तर ते सगळेच मसाले यूजमध्ये येत नाही, तर मग काही मसाले राहतात आणि मग ते खराब होत जातात. म्हणून मग म्हटलं चला एक वेळेला आपण हे ट्राय करून बघू असं आणू म्हणून. तर मसाला खरंच खूप छान झाला होता. त्याचा पूर्ण जो मी मसाला बनवला ना तर त्याचा वास पूर्ण घरभर सुटला होता, तो इतका छान झाला होता. सो एका काचेच्या भरणीमध्ये हा भरून ठेवला आणि राहिलेला म्हटलं चला मसाल्याच्या डब्यामध्ये भरून ठेवते.
कसं होतं ना, बऱ्याचदा आपण भाज्या वगैरे करतो, त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला की भाजीला टेस्टही खूप छान होते आणि रेडीमेड आणलेला परवडत पण नाही. त्यानंतर मग चहाचा टायमिंग झाला होता संध्याकाळच्या, विहानचे काका पण आले होते. सो त्या आल्यानंतर मग आम्ही दोघांसाठी मस्त असा चहा वगैरे करते मी आणि चहासोबत काहीतरी असेल तर थोडंसं छान वाटतं, नुसतं चहा प्यायला पण बरं वाटत नाही. त्यामुळे हा डीमार्टमधून आणलेला लसूण चिवडा होता तो घेतला मी सोबतच आणि मस्त आम्ही चहा वगैरे पिला. त्यानंतर पटकन मी स्वयंपाकाला लागले. आता मिक्सर काढलंच होतं, ओलं खोबरंही होतं, म्हटलं तर थोडंसं वाटण वगैरे बनवून घ्यायचं म्हटलं आणि संध्याकाळच्या जेवणासाठी पण होतं आणि थोडंसं एक्स्ट्रा फ्रीजमध्ये वाटण बनवून ठेवलं तर कधी गडबडीच्या टायमिंगला आपण त्याची भाजीमध्ये वगैरे घालू शकतो, तेवढा टाईमही सेव्ह होतो म्हणून मग मी ह्या तयारीला लागले. सो इथं कांदा, सुकं खोबरं, ओलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे आणि त्यानंतर तव्यामध्ये हे तेल टाकून मी छान सगळं भाजून घेते. आता म्हटलं जोपर्यंत हे सगळं भाजतोय तोपर्यंत तांदूळ म्हणजे भात वगैरे करून घेते आणि मला जिरा राईस बनवायचा होता, कारण आता फक्त मी जिरा राईस आणि अंड्याची कढी बनवायचं असं ठरवलं, भाजी किंवा परत भाकरी वगैरे करणार नाही असं ठरवलं. तर इथं तांदूळ वगैरे छान मी धुवून वगैरे घेतले आणि एक पाच मिनटं मी असंच भिजत ठेवते तांदूळ आणि त्यानंतर मग मी जिरा राईस बनवते. इथं तेल टाकलेलं आहे, तेल छान तापल्यानंतर जिरं आणि त्यानंतर एक मी वेलची टाकलेली आहे. तमालपत्र नाही टाकली मी कारण माझ्याकडे नाही होती म्हणून. त्यानंतर तांदूळ घालून मग छान मिक्स करून घेते मी. आणि शक्यतो आमच्या घरी ना म्हणजे अंडा कढी आणि हे जिरा राईस हे कॉम्बिनेशन ना खूप आवडतं. मग भाकरी वगैरे नसेल, चपाती नसली तरी सगळ्यांना चालून जातं. सो मग मी इथे जिरा राईस वगैरे बनवून घेतला आणि आता ना संध्याकाळच्या टायमिंगला पटकन अंधार होतो. आताशे फक्त सहा वाजले होते तरी इतका सगळा बाहेर अंधार झाला होता ना. आणि आता ना दोन चार दिवस झाले मी ह्यांची बिलकुलही वाट बघत नाही आहे. मला जसं जमेल विहानला घेऊन तसं मी पटकन स्वयंपाक वगैरे तो असतो तो आवरून घेते. कधी कधी मग विहानचे काका असतात, सो ते विहानला बघतात, तर मग मी पटकन जो स्वयंपाक वगैरे असतो तो आवरून घेते. तर इथं मी जे वाटण बनवून घेतलं होतं ते एका डब्यामध्ये काढून ठेवलं आणि त्यानंतर मग मी इथं भांडी घासायला घेतली. आणि मला कसं आहे ना माझं दिवसभरातून दहा वेळा भांडी घासावी लागली ना तरी चालेल, पण जेवढी पडतात ना तेवढी थोडी थोडी भांडी मी घासतच राहते. एकदम खूप साठवून अशी मला घासायला बिलकुल पण आवडत नाहीत. मी माझ्या घरी ना कधीच भांड्यांचा असा ढिगारा ठेवून घासलेली माहीत नाहीत मला. जेवढी पडतील तेवढी, म्हणजे एक ताट पडलं ना तेवढं ताटही घासून पटकन ठेवते, म्हणजे मग स्वतःलाही कंटाळा येत नाही आणि तेवढंच छानही वाटतं. कारण घरामध्ये भांडी वगैरे ठेवून मला बिलकुल असं आवडतच नाहीत खरकटी भांडी ठेवायला. ऐकत नाहीयेस ना, मग मी तुला फटके देणार. चाकू नको, मी असंच ओपन करते. सो मिंत्रावरून मी हे एक आय शॅडो पॅलेट मागवलेला होता, बघू कसं आहे. हां हां बघू, तुलाच बघायचं.
हां बघितलास? दे बघू, मी बघून देते ना तुला. इथं आपण दोघं मिळून बघू. हां दोघं मिळून बघू ना. हां दाखवतोय विहान, मला तर बघू दे. ते पार्सल आलं तेव्हापासून रडून स्वतःच घेऊन बसला होता, एक कात्री आणि हे. सो म्हटलं चला आता अगोदर ओपन करून बघू. हां दाखवतोय हां विहान, कसा आहे विचार? छान आहे का? थांब ना मला बघू तरी दे. दे बाबा आता मी मला ओपन करून बघू दे ना. कसा आहे विचार?
त्याच्या
कसा आहे?
कसं आहे?
आहे छान आहे का? छान आहे का विचार? छान आहे, छान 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 आहे.
छान.
हां छान आहे. काढून दाखवते ह्यामधलं तुला. इथं नाही का, इथे इथं लावून बघूया आपण कसं आलंय, बघू ना. हा हे बघ, हे बघ, थांब, हे बघ असं दाखवायचं. वाव छान आहे ना. थांब एकच मिनटं थांब ना, ओपन करून बघू दे कसं आहे, कसं आहे बघू ना आपण. दे बघायला. सो हे असं आहे. अरे थांब ना रे विहू, अरे मला असं थोडंसं ओपन, थांब ना. वाव वाव, हे बघ असं आहे, छान आहे. कधीतरी म्हटलं यूज करता येईल म्हणून मागवले. एंड टाइमला कधीच हे असं काही नसतं माझ्याकडे. हे बघ खराब होतं, हे असं लावायचं इथं. आता नको तुला लावूया हे असं. सो आज जेवणामध्ये अंडाकडी आहे आणि जिरा राईस, आणि इथं विहान आणि हे बसलेले आहेत जेवायला. विहू काय खायला लागला तू? विहानचं शर्ट बघा ना कसं करून घेतलं, आता झोपताना चेंज करेन. सो आता पावणे नऊ झालेले आहेत आणि आम्ही जेवण करतोय. तर विहानला अगोदर उकडलेलं अंड भरून घेतलेलं आहे, कारण त्याला कसं होतं ना, आम्ही जेवायला बसलो की तो व्यवस्थित जेवत नाही, शक्यतो आम्ही त्याला थोडंसं अगोदर भरून वगैरे घेतो. तर आता मग हवा येऊ द्या बघत बघत आम्ही आता जेवण करतोय. आणि साधारण दहापर्यंत सगळं आवरून मला झोपायचं आहे. काल ह्याच हिशोबाने सगळं आवरलं होतं आणि पण विहाननं गोंधळ केला म्हणून मग तो थोडंसं लेट झालं. असं असं ठरवलं की मी दहापर्यंत सगळं आवरून झोपायचं आणि थोडं सकाळी लवकर उठायचं, म्हणून बघू कसं काय काय होतंय. सो चला मग हा ब्लॉग इथे सेंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.